मंडळी, मोठ्या बहुमतानं सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचं मंत्रिमंडळ वाटपाचं गुऱ्हाळ कुठं संपताच पालकमंत्री पदाच्या नावावरून तुफान वाद सुरू होता. महायुतीतील भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी या सगळ्यात खडाजंगी चालू होती. एका जिल्ह्यासाठी दोन ते तीन मंत्र्यांकडून दावे करण्यात आले होते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी मिळून त्यावर तोडगा काढलाय. आपल्या प्रत्येक जिल्ह्याला नवीन पालकमंत्री मिळालाय. कोणाच्या हाती कुठल्या जिल्ह्याची जबाबदारी दिली, कोणते पक्ष किती मजबूत झाले आणि तुमच्या जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून कोण मिळालंय, हे सगळं आजच्या व्हिडिओत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आपल्या Adhunik Kesari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, सरकारनं पालकमंत्र्यांची यादी काढली. महाराष्ट्रातले प्रत्येक जिल्हे नव्या पालकमंत्र्यांच्या हाती सोपवलेत. बीड जिल्ह्याला धनंजय मुंडेंच्या ऐवजी अजित पवार मिळालेत, ह्यो मोठा धक्का आहे नाही का? Mumbai सारख्या शहराचं काम एकनाथ शिंदेकडे सोपवलंय आणि पुण्यासारख्या मोठ्या शहराची धुरा अजित पवारांनी सांभाळली. आता हे पाहायचं आहे की कोणते जिल्हे कुणाला मिळाले, कोणाला कुठली जबाबदारी दिली, याची संपूर्ण यादी पाहूयात. तर मंडळी, गडचिरोलीचे पालकमंत्री पद देवेंद्र फडणवीस सांभाळणार आहेत. मागच्या वेळी ही गडचिरोलीचे पालकमंत्री पद त्यांच्याकडेच होते. आता आशिष जयस्वाल हे गडचिरोलीचे सहपालकमंत्री पद म्हणून काम पाहणार आहेत. तर Nagpur आणि Amravati ची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सोपवली आहे. शिवसेनेचा गड असलेल्या ठाणे जिल्ह्याची कमान एकनाथ शिंदे यांनी स्वतः सांभाळली आहे. तसंच ठाकरे यांच्या शिवसेनेला शह देण्यासाठी Mumbai शहरासाठीही एकनाथ शिंदेच काम पाहणार आहेत. आगामी महापालिकेची निवडणूक पाहता भाजपाने ही जबाबदारी शिंदेंवर सोपवल्याचं बोललं जात आहे. तर अजित पवार यांना Pune आणि बीड या दोन्ही जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद मिळालं आहे. आता Pune जिल्ह्यात दादा कशा प्रकारे होल्ड मिळवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तसंच सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेसह राष्ट्रवादी काँग्रेसवर महायुती आणि महाविकास आघाडीतील काही नेत्यांकडून बरेच ताशेरे ओढले गेले. त्यामुळे धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद न देता स्वतः अजित पवार यांनी बीडची कमान सांभाळली आहे. सर्व परिस्थिती स्थिर झाल्यावर मुंडेंना पालकमंत्रीपद मिळेल अशी चर्चा आहे. तर अहिल्यानगरचे सूत्र राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे देण्यात आले आहेत. Washim जिल्ह्याचे पालकमंत्री राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ हे झाले आहेत. इंद्रनील नाईक हे Washim जिल्ह्याचे पालकमंत्री होतील अशा अगोदर चर्चा होत्या. मात्र हसन मुश्रीफ यांच्याकडे हे पालकमंत्रीपद देण्यात आलं. Sangli ची कमान भाजपचे चंद्रकांत पाटील यांच्याकडे सोपवली. तर जळगावचे जामनेरचे भाजपाचे आमदार गिरीश महाजन यांच्याकडे Nashik ची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पालघरचे पालकमंत्री म्हणून भाजपाचे येलोरा विधानसभेचे आमदार गणेश नाईक हे काम पाहणार आहेत. तर जळगावची कमान शिवसेनेचे जळगाव ग्रामीणचे आमदार गुलाबराव पाटील हे सांभाळणार आहेत. यवतमाळची धुरा शिवसेनेचे दिग्रसचे आमदार संजय राठोड यांच्याकडे सोपवली आहे.
Mumbai उपनगरची जबाबदारी आशिष शेलार तर सहपालकमंत्री म्हणून मंगल प्रभात लोढा हे काम पाहणार आहेत. Ratnagiri चे पालकमंत्रीपद हे शिवसेनेकडे गेलं असून उदय सामंत हे इथले काम पाहणार आहेत. भाजपाचे शिंदखेडाचे आमदार जयकुमार रावल यांच्याकडे धुळ्याचं पालकमंत्रीपद सोपवलेलं आहे. तर बीडच्या पंकजा मुंडे यांना जालन्याची जबाबदारी सोपवली आहे. आता जालन्यात ते काय कामगिरी करणार हे पाहणं महत्वाचं आहे. Sambhaji Nagar पूर्वचे आमदार अतुल सावे यांच्याकडे नांदेडची जबाबदारी सोपवली आहे. तर पालकमंत्री म्हणून चंद्रपूरचा कारभार भाजपचे राळेगावचे आमदार अशोक उईके हे काम पाहणार आहेत. Satara ची कमान शिवसेनेच्या शंभूराज देसाई यांच्याकडे आहे. तर Raigarh चे पालकमंत्रीपद राष्ट्रवादीने आपल्याकडे ठेवून आदिती तटकरे ह्या Raigarh चं काम पाहणार आहेत. लातूरचं पालकमंत्रीपद भाजपचे शिवेंद्रराजे भोसले यांना मिळालं आहे. तर राष्ट्रवादीचे सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्यावर नंदुरबारची जबाबदारी टाकण्यात आली आहे. Solapur साठी भाजपकडून मान विधानसभेचे आमदार जयकुमार गोरे पालकमंत्री असणार आहेत. तर hingoli चे पालकमंत्रीपद राष्ट्रवादीचे नरहरी झिरवळ यांच्याकडे सोपवलं आहे. भंडाऱ्याचं काम भाजपचे भुसावळचे आमदार संजय सावकारे हे पाहणार आहेत. तर छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेनेचे संजय शिरसाट यांची नेमणूक करण्यात आली आहे. तर Dhara Shiv चे पालकमंत्रीपद शिवसेनेचे प्रताप सरनाईक यांना देण्यात आलं आहे. राष्ट्रवादीचे वाई विधानसभेचे आमदार मकरंद जाधव यांना Buldhana चं पालकमंत्रीपद मिळालं आहे. सिंधुदुर्गच्या पालकमंत्रीपदासाठी भाजपचे कणकवलीचे आमदार नितेश राणे यांच्याकडे जबाबदारी सोपवली आहे. Akola चे काम आकाश फुंडकर हे पालकमंत्री म्हणून पाहणार आहेत. तर गोंदियाच्या पालकमंत्री पदासाठी राष्ट्रवादीचे अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांची निवड झाली आहे. कोल्हापूरचे पालकमंत्रीपद प्रकाश आबिटकर यांच्याकडे तर सहपालकमंत्रीपद म्हणून माधुरी मिसाळ ह्या काम पाहणार आहेत. भाजपचे वर्धा विधानसभेचे आमदार पंकज भोयर हे वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम पाहणार आहेत. Parbhani चं पालकमंत्रीपद भाजपाच्या जिंतूरचे आमदार मेघना बोर्डीकर यांच्याकडे सोपवलंय. तर हे होते छत्तीस जिल्ह्यांचे पालकमंत्री. तुमच्या जिल्ह्याचं काम मंत्री साहेब कशा पद्धतीनं करतील? महाराष्ट्राच्या पालकमंत्री पदाच्या वाटपात बरेच मोठे बदल झाले आहेत. तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय? हा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.